नमस्कार, मी धनंजय सानप, तुम्ही पाहताय Agrowon. केंद्र सरकारनं पुन्हा ऐन निवडणुकींच्या काळात कांदा उत्पादकांच्या हितावर घाला घातलाय. कांदा निर्यात बंदीची मुदत 8 दिवसातच संपणार होती, त्यामुळे कांदा निर्यात बंदी उठेल अशी आशा असतानाच केंद्र सरकारनं पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या स्वप्नांवर पाणी फिरवत कांदा निर्यात बंदी अनिश्चित काळासाठी कायम ठेवली आहे. त्यामुळे केंद्र सरकारनं कांदा उत्पादकांना गृहीत धरल्याची चर्चाही आहे. देशातील बाजारात कांद्याचे भाव सुधारल्यानंतर केंद्र सरकारनं 8 डिसेंबर रोजी 31 मार्च 2024 पर्यंत कांदा निर्यात बंदी केली होती. ऐन निवडणुकींच्या काळात कांद्याचे भाव वाढल्यानं सरकारनं चांगलीच धास्ती घेतली होती, कारण कांदा भाव वाढल्याचा 2 वेळा भाजपला फटका बसलाय. त्यामुळे कांदा भाव कमी करण्यासाठी केंद्र सरकारनं आधी 40% निर्यात शुल्क लावलं होतं, त्यानंतर प्रतिटन $800 निर्यात शुल्कही लावलं. मात्र असं करूनही भाव कमी होत नाहीत म्हटल्यावर शेवटी केंद्र सरकारनं कांदा निर्यात बंदी केली. निर्यात बंदीनंतर कांद्याचा भाव क्विंटल मागं 2000 कमी झाला. बाजारातील आवकही चांगली आहे. कांदा भाव नियंत्रणात आल्यानंतर केंद्र सरकार निर्यात बंदी उठवेल अशी शक्यता होती, कारण कांदा उत्पादकांना उत्पादन खर्चा एवढाच भाव मिळत होता. पण निवडणुका नुसत्या जवळ आल्या तरी कांदा निर्यात बंदी करणारं सरकार ऐन निवडणुकांच्या काळात निर्यात बंदी उठवेल का असा प्रश्न होता. केंद्र सरकारनं आधीच एक अहवाल प्रसिद्ध करून देशातील कांदा उत्पादन जवळपास 16% कमी झाल्याचं सांगितलंय. त्यावरून सरकार निर्यात बंदी कायम ठेवण्याची तयारी करत असल्याची चर्चाही होती. तसंच सरकार निवडणुकांच्या काळात कांदा भाववाढीची कोणतीही जोखीम घेणार नाही हे सरकारनं आधीच स्पष्ट केलं होतं. त्यानुसार सरकारनं आपला मनसुबा स्पष्ट केला. केंद्र सरकारनं निर्यात बंदी कायम ठेवली. विशेष म्हणजे कधीपर्यंत निर्यात बंदी असेल हे स्पष्ट केलं नाही. DGFTनं जारी केलेल्या अधिसूचनेनुसार पुढील सूचनेपर्यंत निर्यात बंदी कायम राहणार आहे. म्हणजेच किमान निवडणुका होईपर्यंत तरी सरकार निर्यात बंदी काढणार नाही हे स्पष्टपणे दिसतंय असं निर्यातदार आणि व्यापाऱ्यांनी सांगितलंय. सरकारच्या निर्यात बंदीमुळे शेतकऱ्यांचं मात्र कंबरडं मोडलंय, कारण यंदा एकतर दुष्काळ आहे, एकरी कांदा उत्पादन कमी झालंय, उत्पादन खर्च वाढलाय. उत्पादन घटल्यानं 2 पैसे मिळतील अशी अपेक्षा शेतकरी बाळगून होते, पण शेतकऱ्यांच्या या आशेवर सरकारनं पाणी फेरलंय. कांदा निर्यात बंदीला दिलेल्या अनिश्चित काळासाठीच्या मुदतवाढीबद्दल तुम्हाला काय वाटतंय? कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. अशाच नाविन्यपूर्ण व्हिडिओजसाठी ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.